नमस्कार. वाचक अश्विनी जगताप. मुख्यमंत्री सहायता निधीबाबतची कार्यपद्धती. आरोग्यासाठीच्या शासकीय योजनांचा सुयोग्य वापर होण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये अर्ज करण्यापूर्वी खालीलप्रमाणे प्राधान्याने कार्यवाही करावी. महत्त्वाची सूचना: मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः निःशुल्क आहे. 1. रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्यानंतर त्या प्रकरणांची शहानिशा करणे शक्य नसल्यास अशा रुग्णांना अर्थसहाय्य देय नाही. 2. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना मोफत उपचार. या योजनेच्या आपल्या जिल्ह्याच्या समन्वयकास फोन करून पेशंटला नामतालिकेवरील एम्पॅनल्ड दवाखान्यात ॲडमिट करावे. www.jeevandayee.government.in. सोबत जिल्हा समन्वयकांचे नाव व संपर्क क्रमांकाची यादी. 3. चॅरिटी हॉस्पिटल मोफत सवलतीच्या दरात जिल्ह्यातील चॅरिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध बेडबाबत माहिती चॅरिटी इन्स्पेक्टर यांचे कार्यालयातून घेऊन त्यानुसार रुग्णालय चॅरिटी बेड उपलब्ध असलेल्या दवाखान्यात ॲडमिट करावे. www.charitymaharashtra.government.in. 4. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम RBSK मोफत उपचार 0-18 वर्षे वयापर्यंतच्या पेशंटसाठी या योजनांतर्गत मोफत उपचार केले जातात. आपल्या जिल्ह्याच्या समन्वयकास फोन करून योजनेतील दवाखान्यात ॲडमिट करावे. www.rbsk.government.in. 5. मुख्यमंत्री सहायता निधी. 1. डायलिसिस दरवर्षी. 2. किमोथेरपी दरवर्षी. 3. रेडिओथेरपी दरवर्षी. 4. गुडघा प्रत्यारोपण. 5. नवजात बालकांचे आजार NICU. 6. Burn रुग्ण FIR. विद्युत अपघात रुग्ण FIR. 8. अस्थिबंधन. 9. खुबा प्रत्यारोपण. 10. कर्करोग शस्त्रक्रिया. 11. रस्ते अपघात शस्त्रक्रिया RTA. 12. लहान बालकांच्या शस्त्रक्रिया. 13. मेंदू रोग ब्रेन हॅमरेज. 14. हृदय शस्त्रक्रिया. 15. बोन मॅरो प्रत्यारोपण. 16. किडनी प्रत्यारोपण ZTCC. 17. यकृत प्रत्यारोपण ZTCC. 18. फुफ्फुसाचे प्रत्यारोपण ZTCC. 19 हृदय प्रत्यारोपण ZTCC, हस्त प्रत्यारोपण ZTCC, cochlear implant अशा एकूण 21 गंभीर आजारांसाठी उपरोक्त तीनही योजनांचा लाभ मिळू न शकणाऱ्या आणि राज्यातील या योजनेत नोंदणीकृत रुग्णालयात उपचार देणाऱ्या पात्र रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय समितीमार्फत तपासून अर्थसहाय्य दिले जाते. संपर्क क्रमांक 02222026948, टोल फ्री 8650567567. सविस्तर माहिती व रुग्णालयातील यादी वेबसाईटवर आहे, cmrfmaharashtra.government.in. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana, राष्ट्रीय बाल्य स्वास्थ्य कार्यक्रम, धर्मादाय रुग्णालये यामध्ये विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा व मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये या प्रयोजनासाठी उपलब्ध समिती निधी वैद्यकीय समितीमार्फत तपासून अर्थसहाय्य दिले जाते. सविस्तर माहिती व रुग्णालयाची यादी वेबसाईटवर आहे, cmrfmaharashtra.government.in. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, धर्मादाय रुग्णालय यामध्ये लाभार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा व मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये या प्रयोजनार्थ उपलब्ध सीमित निधीचा यथोचित वापर व्हावा म्हणून उपरोक्त योजनांचा लाभ मिळू न शकणाऱ्या रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून लाभ देण्यात येतो. राज्याबाहेरील रुग्णालयांवर महाराष्ट्र शासनाने यंत्रणांची नियंत्रण नसते. तसेच त्यांच्याकडून उपयोगिता प्रमाणपत्र घेणे शक्य होत नसल्यामुळे राज्याबाहेरील रुग्णालयांना अर्थसहाय्य प्रदान करण्यास प्रतिबंध करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय समितीच्या शिफारशीनुसार रुपये 2 लाख अर्थसहाय्याच्या मर्यादित रक्कम प्रदान करण्यात येत आहे. अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावे. Email ID aao.cmrf-mh@government.in. 1. अर्ज विहित नमुन्यात. 2. निदान व उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र आवश्यक आहे. खाजगी रुग्णालय असल्यास सिव्हिल सर्जन यांच्याकडून प्रमाणित करणे आवश्यक आहे. तहसीलदार कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला 1.60 लाखपेक्षा कमी असणे आवश्यक आहे.
4. रुग्णांचे आधार कार्ड महाराष्ट्र राज्याचे, लहान बाळासाठी बालरुग्णांसाठी आईचे आधार कार्ड आवश्यक. 5. रुग्णाचे रेशन कार्ड महाराष्ट्र राज्याचे. 6. संबंधित अर्जदाराचे रिपोर्ट असणे आवश्यक आहे. किमोथेरपी, रेडिएशन, डायलिसिस या प्रकरणी सोबत तक्ता जोडणे. 7. रस्ते अपघातग्रस्त रुग्णांसाठी FIR report आवश्यक आहे. 8. प्रत्यारोपण रुग्णांसाठी ZTCC शासकीय समितीची मान्यता आवश्यक आहे. 9. रुग्णालयाची नोंद मुख्यमंत्री सहाय्य निधी कार्यालयाच्या संगणक प्रणालीवर असल्याची खात्री करावी. अर्थसहाय्याची मागणी ईमेलद्वारे केल्यास अर्जासह सर्व कागदपत्रे PDF स्वरूपात वाचनीय पाठवून त्यांचा मूळ प्रत मुख्यमंत्री सहाय्यता निधीकडे टपालाद्वारे तत्काळ पाठविण्यात यावेत. Rota H465277-72023-1A. धन्यवाद.